अमरावतीत सकल बंजारा समाजाच्या वतीनं ST संवर्गाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं बंजारा बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एकच मिशन, ST आरक्षण अशा जोशपूर्ण घोषणा देत समाज बांधवांनी आपली ताकद दाखवली. मोर्चात महिलांचा व युवकांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. हैदराबाद गॅझेट इतर जातींना तसं जाहीर केलं तसं बंजारा समाजाला सुद्धा जाहीर करावं व आदिवासींचं आरक्षण आम्हाला मिळावं अशी मागणी यावेळी बंजारा समाजानं केली. यावेळी समाजातील नेत्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन ST आरक्षण तत्काळ लागू करण्याची मागणी केली, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला.
म्हणजे आमचा पेहराव, आमचे रहन सहन, आमचे लग्न समारंभ, आमची संस्कृती, आमचे ते होळीचा सण असेल, तीज व्यवहारचा सण असेल, हा सगळ्यापेक्षा वेगळा आहे. म्हणजे चार क्रायटेरिया जे आहेत आदिवासी समाजाला लागू पडतात तेच आहे. आणि आम्ही काही आदिवासी समाजाकडनं मागत नाही आहेत. आदिवासीला 7% आरक्षण आहे. विमुक्त जाती जो आहे बंजारा समाज हा विजेमधनं बाहेर गेल्यानंतर जे आता आम्हाला जे टक्के आहेत तेवढे टक्के ॲडिशनल आम्हाला द्या अशी आमची मागणी आहे.